आळूच्या पानाची वडी आज बनवतोय आपण. आळूच्या पानाची वडीसाठी लागणारं साहित्य: तेल, बेसन पीठ, कोथिंबीर, तीळ, हिरवी मिरची, लसूण, जिरं, मीठ आणि चिंच आणि गुळाचं पाणी. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला फक्त चिंच गुळाचं पाणी आणि हे आळूची पानं लागणार आहे. हे आळूची पानं घेऊन म्हणजे लावता येते. अशी पानं घ्यायची, देठं काढून टाकायची. आळूचं पान आहे ना, काळ्या देठाचं घ्यायचं. देठ काळे असलेले आळूची पानं हे चांगली असतात, ती खाजत नाही. आणि आपण न खाजण्यासाठी पण एक उपाय करणार आहोत. चिंच आणि गुळाचं पाणी घालणार लावणार आहोत त्याला. आणि याला असं चिंच आणि गुळाचं पाणी लावून घेतलं नाही याला थोडा वेळ ठेवून द्यायचं. सगळ्या पानांना लावून घ्यायचं आहे. हे आपण मिक्सरमधून काढून घेऊ. हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि मीठ. पाणी टाकून वाटून घेऊ आपण याला. रेडी आहे आपलं हिरवं वाटण. आपण पुढची तयारी करून घेऊ. कोथिंबीर चिरून घेऊ आपण आधी. बारीक कोथिंबीर चिरून घेऊ. चिंचेचं कोळ लावलेले पानं आपण इकडं ठेवून देऊ. जसे लागेल तसे घेऊ आपण आता हे. कोथिंबीर, हे वाटण, बेसन पीठ आपल्याला वड्याला जेवढं लागतंय तेवढं बेसन पीठ घेऊन घ्यायचं आहे. हळद आणि लाल तिखट. ऑलरेडी आपण हिरवी मिरची घातलेली आहे ना, त्यामुळं थोडंच घालूया लाल तिखट. थोडा हिंग घालू. आता हे सगळं पीठ आपण आहे ना पाणी टाकून मस्त भिजवून घेऊया. आपण भज्याला कसं भिजवतो त्या पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भिजवून घेऊ. जास्त जाडही नाही आणि आपल्याला पानाला लावता आलं पाहिजे अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवूया. अशा पद्धतीने आपण हे सगळं पीठ एका साईडला घेऊ आणि आपण आपल्याला ह्या साईडला पानं लावून दाखवते मी तुम्हाला आता. असं सगळ्या बाजूने हे पीठ लावून घ्यायचं पानाला. त्याच्यावरती तीळ घालायचे. परत दुसरं पान घ्यायचं, त्याला पण पीठ लावून घ्यायचं. पानं जर जा जास्त मोठाली असतील ना तर त्याचं आहे ना हे काढून टाकायचं. या पद्धतीने पीठ जर काढलं ना की छान लावता येतं आपल्याला, चारी बाजूने मस्त असं लावून घ्यायचं. परत त्यावर तीळ घालायचे, तिसरं पान घ्यायचं.
उलट्या साईडने टाकायचं पान, म्हणजे आधी टाकलं ना असं असं करून ते पहिल्यांदा ह्या साईडने मग त्या उलट्या साईडने असं टाकलं ना पान, आपली वडी चांगली लागते. तर तुम्हाला एक वडी मी करून दाखवते. बघा, असं चव बाजूने पानाला पिठाने बुडवून घ्यायचं, तीळ लावून घ्यायची आणि आपण ही वडी दुमडायला घेऊ आता. बघा, अशा पद्धतीने ही वडी आपण दुमडून घेऊ. ओके, याच पद्धतीने आपण सर्व वड्या करून घेऊ. घ्यायचं, त्याला पण पीठ लावून घ्यायचं. पानं जर जा जास्त मोठाली असतील ना तर त्याचं आहे ना हे काढून टाकायचं. या पद्धतीने पीठ जर काढलं ना की छान लावता येतं आपल्याला, चारी बाजूने मस्त असं लावून घ्यायचं. परत त्यावर तीळ घालायचे, तिसरं पान घ्यायचं. उलट्या साईडने टाकायचं पान, म्हणजे आधी टाकलं ना असं असं करून ते पहिल्यांदा ह्या साईडने मग त्या उलट्या साईडने असं टाकलं ना पान, आपली वडी चांगली लागते. तर तुम्हाला एक वडी मी करून दाखवते. बघा, असं चव बाजूने पानाला पिठाने बुडवून घ्यायचं, तीळ लावून घ्यायची आणि आपण ही वडी दुमडायला घेऊ आता. बघा, अशा पद्धतीने ही वडी आपण दुमडून घेऊ. ओके, याच पद्धतीने आपण सर्व वड्या करून घेऊ. आपण हे कुकर गरम करायला ठेवू. आता या कुकरमध्ये बघू शकता तुम्ही, मी पाणी घालून घेतलंय उकडण्यासाठी. आपण ही चाळणी घेतली या पद्धतीची, याला आपण तेल लावून घेऊया. चाळणीला तेल लावून घेऊया आपण, आपल्या वड्या चिटकणार नाही. आणि ही चाळणी याच्यावरती ठेवून देऊ. याच्यावरती मी काय करते, हे झाकण ठेवते, म्हणजे ना पाणी आपलं लवकर गरम होईल. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सगळ्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत या आळूच्या पानाच्या, तेल वगैरे टाकून मस्त. आता ह्या आपण पाणी गरम झालं की उकडायला ठेवणार आहे. तर बघा पाणी उकळलं आहे आपलं. आपण आता ह्या वड्या याच्यामध्ये उकडायला ठेवूया. बघा अशा पद्धतीने वड्या ठेवून द्यायच्या, छान बॉईल होतात मग त्या. त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचे, उकडू द्यायच्या आता ह्या वड्या. वीस मिनटं लागतील त्या उकडायला, नंतर बघू आपण. आपली आळूची वडी आता बॉईल होत आली. हम्म. छान, अजून थोडंसं शिजू देऊ आपण. या थंड करायला ठेवूया. इकडे गरम करून घेऊ, याच्यात तेल टाकून देऊ. तेल गरम होतंय आणि आपल्या वड्या पण थंड होत आहेत, नंतर दाखवते. थंड झाल्यात आपल्या वड्या, आपण काढून घेऊया.
हे कट करून घेऊया आपण आता. गॅस फुल करते मी, कढई तापते तोपर्यंत आपण ह्या कट करून घेऊया. जशा हव्या तशा पातळ तर पातळ, थोड्या जाड तर जाड, तुम्हाला हव्या तशा तुम्ही कट करू शकता. छान अशा बॉईल झाल्या त्या. मी सगळे कट करून घेते. आपण याच्यात काढून घेऊया परत. आता हे पण कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत.
अवसरों पर ये संकल्प हम अपने जीवन में काफी संभव
या पद्धतीने आपण सगळ्या आळू आळूच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत.
जीवन को
आता आपण त्या तळू,
ये सिर्फ
आपलं तळून घेऊ आपण.
तो उन्होंने
वड्या तळून घेऊया.
और गांव का ग्रामीण लोगों का शारीरिक परिवर्तन आसपास के पूरे क्षेत्र में महसूस किया जाएगा। अब यहाँ हवा शुद्धि में
आहा, मस्त ब्राऊन कलर होईपर्यंत आपण ह्याला गुलाबी रंगापर्यंत तळून घेऊया.
और ऐसे क्षेत्रों का जिक्र दुनिया की मीडिया में करती रहे। गांव के लोगों का कहना।
शिवराज के आने से उन लोगों का जीवन बहुत आसान हो गया। साथियों, मन की बात में हम
रंग बदलतोय आपल्या वड्यांचा.
नक्सल प्रभावित और माओवाद प्रभावित क्षेत्र में साइंस लैब पर चलता प्रोजेक्ट के साथ ये युवा दसवीं के नतीजों में टॉप करता था।
काढून घेऊ आपण याच्यात आता या.
वहीं बारहवीं की परीक्षा में इस जिले छत्तीसगढ़ में छठा स्थान हासिल किया। सोचिए, जिस दंतेवाड़ा में कभी माओवाद चमकता था, वहां आज शिक्षा का परचम लहरा रहा है। ऐसे बदलाव हम सभी को गर्व से भर देते हैं।
अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या तळून घेऊया.
देशवासियों, अब मैं शेरों से जुड़ी इसकी
रेडी आहेत आपल्या कोथंब सॉरी रेडी आहे आपली अळूची वडी, शेजवान चटणी. तुम्ही ते सॉसबरोबर पण खाऊ शकता. थोडीशी कोथिंबीर भुरभुरते.
और इसी सोच से जन्म हुआ क्राफ्टेड फाइबर का। जिन्होंने पारंपरिक बुनाई को मॉडर्न फैशन से जोड़ा।